हे आत्मनिर्भर भारत च्या सिस्टीम खाली हे खूप चांगले झालेले.
हो, म्हणजे दुपारची जी पत्रकार परिषद झाली ती आणि आता पंतप्रधानांचं जे संबोधन होतं यातून हे फार अधोरेखित झालं की आपल्याला जेव्हा गरज हवी आहे त्यावेळी स्वदेशीच उत्पादन असल्याकारणानं ती लगेच आपल्याला हव्या त्या प्रमाणात वापरता देखील येतील आणि ती आता निर्यात आपल्याला करता येतील. त्यामुळे दोन्ही झालं की आपण पूर्णपणे सक्षम तर झालोच, त्याचवेळी आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम होण्याचा एक मार्ग आपल्याकडं उपलब्ध झालेला आहे.
बरोबर.
सारंग सर, भारतानं तह केलेलं नाही तर ही पाकिस्तान विरुद्धची जी कारवाई आहे ती काही काळासाठी स्थगित केली आहे. पाकिस्तानचं वर्तन बघून आणि गरज भासली तर भारत पुन्हा प्रत्युत्तर देईल असा निर्वाणीचा इशाराही पंतप्रधानांनी दिलाय. यातून पाकिस्ताननं योग्य तो धडा घेतला असेल का?
आपल्याकडे DGMAने जे दोनदा किंवा तीन वेळाला जे ब्रीफिंग केलं त्याच्यामधून असं सूचित केलं होतं की आत्ता जरी आपला शस्त्रसंधी झाला असला तरी पाकिस्तानवरती वेळ पडेल त्यावेळेला कारवाई करण्याचे सगळे पर्याय खुले आहेत. आणि मला असं वाटतं की पंतप्रधानांनी आज पुन्हा एकदा ती गोष्ट स्पष्ट केली आणि जेव्हा गरज पडेल त्यावेळेला आम्ही परत हल्ला करू आणि केवळ तो POJKच्या म्हणजे पाकव्याप्त जम्मू काश्मीरच्या भागात नाही तर प्रत्यक्ष पाकिस्तानामध्ये शिरून आपण कारवाई करू शकतो, हे आज पंतप्रधानांनी पुन्हा एकदा सांगितलं. आता यातून पाकिस्तान धडा घेईल का? तर पाकिस्तान धडा घेण्याची शक्यता मला फार कमी वाटते. याचं कारण असं की असं जगात म्हटलं जातं की देशांना सैन्य असतं, पाकिस्तानची परिस्थिती अशी की पाकिस्तानच्या सैन्याला एक देश आहे.
देश आहे.
पाकिस्तानची सगळी आर्थिक परिस्थिती, तिथले सगळे हितसंबंध, तिथल्या सगळ्या लष्करी अधिकाऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वार्थ, तिथला भ्रष्टाचार आणि तिथे पंजाबी सैन्याधिकाऱ्यांचं असणारं वर्चस्व, याच्यामुळे पाकिस्तान इतका आतून पोखरला गेला आहे. दहशतवाद, ISI आणि पाकिस्तानी लष्कर या तिघांमधली सीमारेषा जवळपास पुसून गेलेली आहे. आत्ता जे आपल्या हवाई दलांनी जे कारवाई केल्या किंवा जे हल्ले केले त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की दहशतवादी तळ आणि पाकिस्तानचे हवाई तळ यांच्यामध्ये फरक करता येऊ नये अशी परिस्थिती होती. त्यांच्यामधलं अंतर.
पण सारंग सर, एक मात्र असं आपल्याला जाणवेल का की कालपर्यंत पाकिस्तान जो भारताकडे पाहत होता तो भूतकाळाकडे जे काही घडलेलं आहे त्यातून पाहत होता, पण तो दणका बसलेला आहे नक्की. आज आपण सगळं दाखवलं की सगळे व्हिडिओज आणि सगळे सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेतून, त्यातून त्याला थोडी तरी अशी दहशत अशी बसेल.
बरोबर. एक फरक असा झालेला आहे की आजपर्यंत सगळ्या जगाला आणि काही प्रमाणात भारतीयांना सुद्धा पाकिस्तान एक आपल्या बरोबरीचा प्रतिस्पर्धी आहे अशा प्रकारचं एक चित्र होतं. आणि दुसरं असं की पाकिस्तानच्या हातामध्ये जेव्हा वेळ पडेल त्यावेळेला भारतात शिरायचं, दहशतवादी पाठवायचे, अस्थिरता माजवायची, हिंसाचार करायचा आणि टू ब्लीड इंडिया, भारतामध्ये सतत अस्थिरता निर्माण करायची आणि भारताला अस्थिर ठेवायचं, अशा प्रकारचा खेळ पाकिस्तान सतत करत आला. आणि आपण आज ज्या पद्धतीने उत्तर दिलंय तशा प्रकारचं उत्तर आपण गेल्या 3 दशकांमध्ये कधीही पाकिस्तानला दिलं नव्हतं. हा जो एक गुणात्मक फरक भारताच्या प्रतिक्रियेमध्ये पडलाय त्यातून पाकिस्तानला शहाणपण यावं अशी अपेक्षा आहे, पण ते येईल अशी शक्यता फार कमी. याचं कारण मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पाकिस्तानमध्ये राजकीय पक्षाच्या सरकारला शून्य किंमत असते. तिथला लष्करशहा हाच तिथला प्रमुख अंमलदार आहे आणि तो जे ठरवेल त्याप्रमाणेच तिथे होतं. त्यामुळे पाकिस्तानच्या लष्करशहांना अशी बुद्धी येईल आणि आता आपण भारताशी जमवून घ्यावं असं जर त्यांना वाटत असतं तर 71ला सुद्धा त्यांचा सपशेल पराभव झाला होता. 65 साली सुद्धा, 1965 साली सुद्धा पराभव झाला होता. भारताशी झालेलं कोणतंही युद्ध पाकिस्तानने आजपर्यंत जिंकलेलं नाही. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानवरती या युद्धांचा जो आर्थिक ताण पडत गेला त्यामुळे पाकिस्तान आज दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती जाऊन उभा आहे. पण कधीकधी असं असतं की तुमची मुमूर्षा म्हणजे तुमची डाईंग will ही इतकी जबरदस्त असते की त्याच्यापुढे तुम्ही काही करू शकत नाही. याचं मुख्य कारण असं की पाकिस्तान हे राष्ट्र म्हणून कधी उभंच राहू शकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्याचं जगणं आणि त्याचं मरणं यांनाही फार कमी अर्थ आहे. पंतप्रधानांनी जे शेवटच्या भागात भाषणाच्या जे सूचित केलं आहे त्याचा अर्थ तोच आहे आणि मला असं वाटतं की पाकिस्ताननी तो अर्थ समजावून घेतला आणि भारताशी जर सामोपचार केला तर त्याच्यात पाकिस्तानचंच कल्याण आहे, पाकिस्तानचं हित आहे.
भलं
आता आज युद्ध जरी थांबलं असलं तरी पाकिस्तानवरचे सगळे आर्थिक निर्बंध चालू राहणार आहेत, पाणी पाकिस्तानला जाणार नाहीये आणि त्याचा परिणाम आपल्याला येत्या काही महिन्यांमध्ये दिसायला लागेल. असं असूनही जर पाकिस्तानला जर समजत नसेल आणि आत्ताचा युद्धविराम किंवा आत्ताची शस्त्रसंधी ही केवळ पाकिस्तानची अब्रू वाचवण्यासाठी अमेरिकेच्या मध्यस्थीने झालेली एक डेव्हलपमेंट आहे.
घडवून आणलेली आहे ती.
याच्यातून पुढे पाकिस्तान वाचेल किंवा पाकिस्तानला कायम अमेरिका किंवा चीन वाचवत राहील हे शक्य नाही. आणि आजच्या पंतप्रधानांच्या भाषणामधला जो निर्धार किंवा त्यांचं जे एक प्रकारची ठाशीव ठोस आग्रही भूमिका त्यांनी मांडली त्यातून आता पुढे आजपर्यंत भारत पाकिस्तानशी जसा वागला तसा वागणार नाही हे स्पष्ट होतं आणि ते आत्ता दिसलं तसंच यापुढच्या नजीकच्या भविष्यातही सतत दिसत राहील.
म्हणजे आपण आता यापुढं खपवून घेणार नाही हे स्पष्ट तर केलंच आहे.
कोणतंही खपवून घेणार नाही. आणि पाकिस्तानला आजपर्यंत आगळीक केल्यानंतर इशारे देण्यामध्ये आपण फार वेळ वाया घालवला.
वेळ वाया घालवायचो.
आता आगळीक झाली की तात्काळ उत्तर, म्हणजे DGMAच्या
हो, म्हणजे एकूण पाकिस्तानचं जे वाकडं शेपूट आहे ते तुटायच्या आत त्यांना शहाणं व्हावं हे बरं राहील.
हा आता एका अर्थाने हा बॉल पाकिस्तानच्या कोर्टामध्ये आहे की आपण देश म्हणून टिकायचं का आणि तिथल्या लोकांच्या सामान्य माणसाच्या कल्याणाची काही विचार करायचा का, हा आता पाकिस्तानच्या हातातला चॉईस आहे.
कोर्टामध्ये केलेलं आहे. बरोबर.
हे पंतप्रधानांनी फार चांगलं केलं की आता तुम्हाला निर्णय करायचा आहे, हे त्यांनी आज पुन्हा एकदा पाकिस्तानला ठासून सांगितलं.